नमस्कार. साप्ताहिक महाराष्ट्र या विशेष कार्यक्रमात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. घेऊयात आढावा महाराष्ट्रातल्या आठवड्याभरातल्या ठळक घडामोडींचा. देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईच्या वाहतूक व्यवस्थेत सुधारणा घडवण्यासाठी राज्य शासन विविध पातळ्यांवर प्रयत्नशील असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. ते मुंबईत एका कार्यक्रमात बोलत होते.
मुंबईतली वाहतूक व्यवस्था सुधारण्यासाठी सुरू असलेली पायाभूत प्रकल्पांची कामं येत्या 5 वर्षात पूर्ण केली जाणार आहेत, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. ते मुंबईत India's International Movement to Unite Nations यांच्याद्वारे आयोजित यूथ कनेक्ट या कार्यक्रमात बोलत होते. मुंबईच्या पूर्व पश्चिम तसंच उत्तर दक्षिण जोडणीला वेग दिला जाईल, तसंच अनेक महत्त्वाचे प्रकल्प युद्ध पातळीवर पूर्ण करण्याचं लक्ष्य ठेवण्यात आल्याचं ते म्हणाले. सी लिंकचा वर्सोवा दहिसर भाईंदरपर्यंत विस्तार, दहिसरमध्ये नवीन लिंक रोड, फ्री फ्लो पूल तसंच विविध भुयारी प्रकल्पांमुळे मुंबईतली वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात कमी होईल, असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला.
In next 5 to 7 years, we are going to transform Mumbai. हम लोग एक प्लान तैयार कर रहे हैं पाताल लोक तैयार करने का.
जी.
पाताल लोक का मतलब यह है कि मुंबई में कंप्लीट टनेल्स का एक नेटवर्क हम तैयार करेंगे, एक पैरेलल नेटवर्क जो पूरी मुंबई को डिकंजेस्ट करेगा. इसके साथ साथ आपने देखा, हमने मेट्रो का जो नेटवर्क तैयार किया है, चाहे वो अंडरग्राउंड मेट्रो हो, ये सारा every year we are going to deliver 50 kilometers of metro. तो 50 किलोमीटर की ये मेट्रो हम लोग हर साल डिलीवर करेंगे, तो अगले 4 सालों में पूरी कनेक्टिविटी मेट्रो की आपको 100% तैयार मिलेगी और आप मुंबई में कहीं से भी कहीं पर ये पब्लिक ट्रांसपोर्ट से जा पाओगे.
लोकशाही अधिक सक्षम करण्यासाठी युवा वर्गाचा सहभाग अत्यावश्यक असून युवांच्या मतांना स्थान दिल्याशिवाय लोकशाहीची प्रक्रिया पुढे जाऊ शकत नसल्याचंही मुख्यमंत्र्यांनी या कार्यक्रमात अधोरेखित केलं.
दहशतवादाविरोधात लढण्यासाठी प्रत्येक नागरिकानं सजग आणि सतर्क असलं पाहिजे, असं मुख्यमंत्र्यांनी मुंबईत एका कार्यक्रमात सांगितलं. त्याविषयीचा हा वृत्तांत.
दहशतवादाविरोधातलं युद्ध अजून संपलं नसून दहशतवादाविरोधात लढण्यासाठी प्रत्येक नागरिकानं सजग आणि सतर्क असलं पाहिजे, देशाचे कान आणि डोळे बनून सुरक्षेचं काम केलं पाहिजे, असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं. ते ग्लोबल पीस ऑफ ऑनर कार्यक्रमात बोलत होते.
दहशतवादी थेट युद्ध करू शकत नाहीत म्हणून छुपं युद्ध छेडत आहेत, असं ते म्हणाले. 26/11चा हल्ला हा संपूर्ण भारताच्या सार्वभौमत्वाला धक्का होता, परंतु आता परिस्थिती बदलली असून भारत मजबूत, सक्षम आणि निर्णायक देश म्हणून जगासमोर उभा आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं ऑपरेशन सिंदूरद्वारे पाकिस्तानातील दहशतवादी तळांवर कारवाई करत जगाला आपली क्षमता दाखवून दिली, असंही मुख्यमंत्र्यांनी अधोरेखित केलं.
आता घेऊयात आढावा या आठवड्यातल्या आणखी काही महत्त्वाच्या घडामोडींचा. मुख्यमंत्र्यांच्या संकल्पनेतून ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प परिसरात 800 एकर जागेचं पर्यावरणीय पुनरुज्जीवन करण्याचा प्रकल्प हाती घेण्यात आला आहे. या अंतर्गत इथल्या जागेत मानवी हस्तक्षेप कमी करून तिथल्या नैसर्गिक जैवविविधतेचं पुनरुज्जीवन केलं जाणार आहे. राज्यात सुरू झालेल्या प्रोजेक्ट सुविधा अंतर्गत आतापर्यंत 50 लाखांहून अधिक बालकांच्या पालकांची नोंदणी पूर्ण झाली आहे. राज्यात एकूण 94 लाख लाभार्थ्यांपर्यंत हा उपक्रम पोहोचला असून जगातल्या सर्वात मोठ्या शासन नियंत्रित आरोग्य संप्रेषण कार्यक्रमांपैकी हा एक ठरला आहे. शहरी क्षेत्रातील स्वच्छता, पाणी बचत आणि आरोग्य सुधारणा यासाठी सामाजिक उत्तरदायित्व निधीमधून मुंबईत राबवण्यात आलेला सुविधा केंद्र उपक्रम आदर्श मॉडेल ठरला आहे. यातून राज्यात स्वच्छ महाराष्ट्र अभियान गती घेत आहे. या उपक्रमाची मुंबईत 24 केंद्र असून 5.5 लाख नागरिकांनी त्याचा लाभ घेतला आहे. मुंबईतल्या सर्व उड्डाणपुलांची दुरुस्ती तातडीनं हाती घेऊन रस्त्यांच्या पृष्ठभागांची दुरुस्ती करावी असे निर्देश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. ही कामं फेब्रुवारीपर्यंत पूर्ण करावीत असंही त्यांनी सांगितलं. राज्यात प्रत्येक तालुका, जिल्हा आणि विभागात नवं क्रीडा संकुल उभारण्याचा शासनाचा निर्णय असल्याची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. ते पुण्यात महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत बोलत होते. या होत्या महाराष्ट्रातल्या गेल्या आठवड्याभरातल्या ठळक घडामोडी. पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात. नमस्कार.
काल जो तुम्ही मला व्हिडिओ कॉल केला होता ना, तो मी रेकॉर्ड केलाय. मी एम्प्लॉईच्या ग्रुपवर सुद्धा टाकलाय.
सुनंदा, अगं वैशाली घरात होती.
बाबा बास आता, वैशालीचा विषय या घरात अजिबात काढायचा आहे.
तिच्या जागेवर कोण आलंय आता?
एक नवीन मुलगी आली आहे, विशाखा नाव तिचं.
आपल्याला एक स्पेशल रिपोर्ट करायचंय. एक काम कर, तू आणि रोहन उद्या सकाळी तिथे जा आणि स्टोरी कव्हर कर.
येस, आपल्या आयुष्याला आलेलं.